Maharashtranews twenty four live संचालित आदर्श ऑनलाईन सेंटरच्या वतीने विद्यार्थी विकास स्पर्धा परीक्षा दोन हजार सव्वीस स्पर्धा परीक्षा व मार्गदर्शन कार्यक्रम उत्साहात संपन्न. कारंजा लाड. कारंजा लाड येथील श्री गुरुदेव सेवाश्रम शांतीनगर येथे रविवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी Maharashtra news twenty four live संलग्न व आदर्श ऑनलाईन सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांकरिता विकास स्पर्धा परीक्षा दोन हजार सव्वीस या मार्गदर्शनपर कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन नगराध्यक्षा फरीदाबाद मो फरीदा बानो मोहम्मद शफी पुंजानी यांच्या वतीने गटनेते मोहम्मद बिलाल मोहम्मद युसुफ पुंजानी हे उपस्थित होते. तसेच नगरसेवक ॲडव्होकेट फिरोज शेकुवाले यांनी विशेष उपस्थिती नोंदवली. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून श्री विनय कुमार सोनवणे, प्रबुद्ध भारत समिती कारंजलाड, श्री राहुलदेव मनवर, सामाजिक कार्यकर्ते व शिक्षक, तसेच श्री गजानन कापशीकर शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचे पर्यवेक्षक म्हणून श्री राजकुमार दिगडे सर, प्राध्यापक डॉक्टर दिनेश रघुवंशी सर व प्राध्यापक राम शेजव यांनी काम पाहिले. यावेळी नगरसेवक ॲडव्होकेट फिरोज शेखुवाले यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांचे महत्त्व, अभ्यासाचे योग्य नियोजन, वेळ व्यवस्थापन व सातत्य राखण्याबाबत सखोल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हचे मुख्य संपादक श्री विनोद कुमार गणवीर, सहसंपादिका सौभाग्यश्री उर्फ मोनाली गणवीर, विदर्भ संपादक श्री भानुदास पवार व संयोजक श्री सुजित भगत यांनी केले. विद्यार्थ्यांना अभ्यासात गोडी निर्माण व्हावी तसेच विद्यार्थ्यांच्या बुद्धिमत्तेवर प्रगती व्हावी या अनुषंगाने Maharashtra news twenty four live संचालित आदर्श ऑनलाईन सेंटरच्या वतीने हा उपक्रम आयोजित करण्यात आला. या उपक्रमामुळे इतर सर्व शालेय व विद्यालयातील विद्यार्थ्यांना निश्चितच नवी दिशा व प्रेरणा मिळेल असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. तसेच या कार्यक्रमाला अथक परिश्रम व प्रयत्न महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हचे मंगरुळपीर तालुका प्रतिनिधी दिगंबर आव्हाडे तसेच माजी प्रतिनिधी रामेश्वर डेंडुडे यांनी केले. Maharashtra news twenty four live संचालित आदर्श ऑनलाईन सेंटरच्या वतीने विकास स्पर्धेमध्ये तीन बक्षिसांचे आयोजन करण्यात आले. तसेच सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. तरीसुद्धा प्रथम बक्षीस एक्कावनशे पाच हजार शंभर ट्रॉफी व प्रमाणपत्रासह विद्यार्थ्याचे नाव हर्ष सागर चौधरी, श्रीमती शोभनाताई चौरे माध्यमिक विद्यालय कारंजा लाड याने पहिले बक्षीस पटकावले. तसेच दुसरे बक्षिसाचे मानकरी जितेंद्र रामेश्वर शिंदे, जेसी हायस्कूल कारंजा लाड हा झाला होता. तसे तरीही त्यांना सुद्धा रोख रक्कम तीन हजार व ट्रॉफी तसेच प्रमाणपत्र सह संबंधित करण्यात आले. तसेच अंतिम तिसरे बक्षीस प्रांजली योगेश काळे, राहणार आखतवाडा, जिल्हा परिषद मराठी शाळा हिने पटकावले. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हच्या वतीने हा स्तुत्य उपक्रम राबविण्यात आला होता. तसेच इतरही विद्यार्थ्यांकरिता हा उपक्रम सतत राबवण्यात येईल अशी ग्वाही महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हचे सह मुख्य संपादक विनोद कुमार गणवीर यांनी दिली. Maharashtra news twenty four live update.
द्वारा आदर्श ऑनलाईन सेंटर प्रस्तुत आजच्या या स्पर्धा परीक्षेला उपस्थित विद्यार्थी मित्र तसेच मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, आजचे जे युग आहे ते स्पर्धेचे युग आहे. या युगामध्ये विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धा परीक्षाविषयी प्रेरणा मिळावी तसेच त्यांनी स्पर्धा परीक्षेकडे वळवा वळवावे याकरिता आयोजकांनी जो कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे, मी त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. आगामी काळात आपण याच प्रकारे विद्यार्थ्यांकरिता असेच उपक्रम घेत राहो ही सदिच्छा व्यक्त करतो. तसेच आपण या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं तसेच आमचा सत्कार केला त्याबद्दल मी आयोजकांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच कारंजा नगरपालिकेच्या नगराध्यक्षा फरीदा बानो शफी पुंजानी हे कामात व्यस्त असल्यामुळे त्यांचे नातू आमचे गटनेते बिलाल सेठ पुंजानी इथं आज उपस्थित झाले आहेत. त्यांनी कारंजा शहराच्या प्रथम नागरिक या नात्याने आपण त्यांना आमंत्रित केला त्याबद्दल मी आयोजकांचे पुन्हा आभार व्यक्त करतो. तसेच पुन्हा या परीक्षेमध्ये.
आजच्या या कार्यक्रमाला कार्यक्रमाला आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केल्याबद्दल मी आयोजकांचे धन्यवाद मानतो. मित्र हो, आपण या ठिकाणी आजच्या या सॉरी आजच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगाने उपस्थित झालेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, प्रबुद्ध भारत समितीचे पदाधिकारी, तसेच आमच्या महिला मंडळाच्या महिला मंडळ आणि बालमित्रांनो, आज आपण या ठिकाणी आजच्या या स्पर्धा परीक्षेमध्ये सहभाग घेतला आणि सहभागातून आपण प्रयत्न केला आणि प्रयत्नातून तुम्ही जे काही त्या ठिकाणी आपले प्रश्न सोडवले, कारण की तुमचं सध्या एवढ्या छोट्या वयामध्ये त्याच्यामध्ये जे काही प्रश्न दिलेले होते ते फार कठीण कठीण प्रश्न होते, तरी पण तुम्ही प्रयत्न केला आणि आज तुम्हाला आज प्रयत्नातून आज तुम्ही स्पर्धेला तुम्ही उतरलात तर पुढे पुढे सुद्धा तुम्हाला अभ्यासामध्ये.